बांधवांनो नमस्कार, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी बांधवांनो, आज वार मंगळवार 2 डिसेंबर 2025. तर शेतकरी बांधवांनो, आज आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शेतकरी बांधव आले होते. आपण अवघरींचा व्हिडिओ चॅनलला टाकलेला होता. तर चॅनलला व्हिडिओ पाहून मित्रांनो जळगावचे शेतकरी बांधव आलेले आहेत या ठिकाणी आणि यांनी हे संपूर्ण वगैरे खरेदी केलेले आहेत मित्रांनो. आता मागे 2 दिवस आधी मी व्हिडिओ टाकलेला होता, तर या व्हिडिओ पाहून त्यांनी आता शेतकरी बांधव आलेले आहेत. संपूर्ण वगैरे या विक्री झालेले आहेत, जाफराबादी वगैरे होत्या मित्रांनो आणि प्रॉपर दावणीतली व्यापाऱ्यांची असते. दादा नमस्कार, कुठले आपण?
जळगाव.
हा, जळगावचे आपण.
जळगाव जळगाव.
या ठिकाणी किती वगैरे खरेदी केली आपण?
18,000 रुपये.
18,000 प्रमाणे वगैरे खरेदी केली आपण. 18,500 प्रमाणे वगैरे खरेदी केली. किती घेतलेले आहेत आपण इथून?
7.
7 वगैरे खरेदी केल्यात. कसं वाटलं यांचा व्यवहार तुम्हाला?
बस ठीक आहे.
व्यवहार अच्छा आहे तुम्हाला, कोई दिक्कत नाही. तर मित्रांनो यांचा शेठ क्या साथ दिया क्या आपने?
हमने ने 7 पाड़ी दिया।
हाँ हाँ, 18.5 के भाव से.
18.5 के भाव से।
अभी कितने बचे अपने पास?
अपने पास एक भी नहीं है अभी, सब बिक गए।
अभी एक भी नहीं. अब कब आएगा माल? अभी
अभी आएंगे, देखते हैं 8-15 दिन में आएगा।
8-15 दिन में अभी आ जाएगा माल. तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी 7 वगैरे विक्री झालेली आहेत मित्रांनो. क्वालिटीच्या वगैरे होत्यात आणि या ठिकाणी जळगावचे शेतकरी बांधव आलेले आहेत, यांना 18,500च्या भावाने या ठिकाणी संपूर्ण वगैरे विक्री झालेली आहेत. क्वालिटीच्या वगैरे होत्यात, जाफराबादी वगैरे होत्यात मित्रांनो. पाहू शकता आपण जात वगैरे पहा, जातीवंत होत्यात पूर्ण. हे पहा 7-8 वगैरे या ठिकाणी यांनी विक्री झालेली आहे. तिकडे हे पहा, इकडे लहान मोठ्या साईजचे होत्यात. 18,500 प्रमाणे या ठिकाणी वगैरे दिलेले आहेत. जे आपण शेतकरी बांधवांना जर कोणाला खरेदीसाठी यायचं असेल तर आपण व्यापारीचाही नंबर टाकलेला असो. प्रॉपर धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये यांची प्रॉपर दावण असते मित्रांनो. हे पहा पूर्ण लॉट हा विक्री आलेली आहे, गाडी पण आलेली आहे. आता गाडीमध्ये आता लोड करतील आता. हे पहा सेठ, आपला नाम और मोबाईल नंबर बोलो.
96 27 87 57 62, औसाफ कुरैशी, गाला नंबर 1, धुलिया मार्केट।
बरोबर. तर शेतकरी बांधवांनो आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. जे आपण शेतकरी बांधवांना आता अजून 15 दिवसामध्ये यांच्या वगैरे येणार आहेत. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता त्या मार्केटमध्ये घ्यायला.
तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण वगारी या ठिकाणी विकले गेलेले आहेत. जळगावचे शेतकरी बांधव होते, त्यांनी या 18.5च्या भावाने यांच्याकडून खरेदी केलेले आहेत. जर तुम्हाला अशा पद्धतीच्या वगार खरेदी करायच्या असेल, जातीवंत वगारी आहेत मित्रांनो, क्वालिटीच्या वगारी होत्या आणि आता या संपूर्ण वगारी विकल्या गेलेल्या आहेत.
गुजरात की भावनगर से आई।
आता सेठ अभी और कितने दिन में माल आएगा? अभी 8 दिन में आ जाएगा.
8 दिन में आ जाएगा।
तर मित्रांनो 8 दिवसात म्हणजे पुढच्या मंगळवारी या ठिकाणी वगारी पुन्हा येणार आहेत, पुन्हा गाडी उतरणार आहे.
अगले मंगल, अगले बाजार में।
जर तुम्हाला अशा पद्धतीच्या वगारी खरेदी करायची असेल तर शेठचा नंबर दिलेला आहे स्क्रीनवर.
नवी नवी मार्केट का एक नंबर गाला।
हां, एक नंबर.
आपके पास भैंस भी होता है और वगैरह भी होता है अभी.
भैंस भी होता है, बगर भी होता है।
हाँ हाँ,
तर त्यांना तुम्ही संपर्क साधून खरेदी करू शकता मित्रांनो. म्हशी पण आहेत त्यांच्याकडे आणि म्हशींचं मार्केट आपण बघू शकता, सर्वात मोठं मार्केट आहे. भरपूर शेतकरी बांधव या ठिकाणी येतात म्हशी खरेदी करण्यासाठी. आम्हाला पण कॉल करतात मित्रांनो, पण कॉल केल्यानंतर आमच्याकडून माहिती वगैरे घेतात आणि आम्हाला सांगतात की आम्हाला थोडी मदत करा बाजारामध्ये. आणि जेव्हा ते बाजारामध्ये येतात तेव्हा आमचा कॉल उचलत नाही किंवा आम्हाला कॉल करत नाही आणि त्यानंतर मग कुठं पण फसून जातात आणि मग नंतर आम्हाला कॉल करतात. तर असं करू नका, आम्हाला जर तुम्ही आधी कॉल केला तर आम्हाला कॉल करा मार्केटमध्ये येताना आणि त्यानंतर आम्हाला सांगा तुम्हाला जिथून खरेदी करायची असेल तिथं तुम्ही खरेदी करा.
गुजरात का माल आता है अपने भावनगर से.
पण जर तुम्हाला माहिती पूर्ण पाहिजे नसेल, काही मदत लागत असेल तर तुम्ही आम्हाला संपर्क साधला, जर साधता आला तर आधी साधा आणि आधी साधल्यानंतर परत अजून मार्केटला आल्यानंतर पण आमच्याशी संपर्क करा. कारण की बरेच शेतकरी कॉन्टॅक्ट करतात, विचारतात आणि इथं येऊन पण कॉन्टॅक्ट करतात, नंतर फोनच उचलत नाही. असं करू नका. जर तुम्हाला खरोखर माहिती आणि मदत लागत असेल तर संपूर्ण कॉल उचला आणि मग त्यानंतर आम्ही तुमची मदत करू शकतो. नंतर जर तुम्ही काही फसले तर त्याचे आम्ही जबाबदार राहणार नाही.
जिम्मेदार राहणार नाही, आपलं चॅनल पण जिम्मेदार राहणार नाही.
हां, असं कारण
तुम्हाला येताना सांगतो, तुम्ही फोन करून या आणि इथं आल्यानंतर बी आम्हाला फोन करा. तुम्ही काय करता, इथं फोन तुम्ही डायरेक्ट बंद करून टाकता आणि फसवून गेल्यानंतर आम्हाला फोन करतात.
बरोबर आम्हाला कॉल करा.
तसं करू नका. तुम्ही इथं या समक्ष आम्हाला फोन करा.
हां,
असं नाही की तुम्ही कोणाकडून पण घ्या, पण आम्ही तुम्हाला एक मदत करणार आहे, कारण चॅनलच्या माध्यमातून कोणाची फसवणूक व्हायला पाहिजे.
बरोबर.
नंतर मग तुम्ही सांगतात की आम्ही व्हिडिओ पाहून आलो, नंतर आमची फसवणूक झाली.
हां,
मग तुम्ही आम्हाला विचारत नाही, कोणत्याही व्यापारीकडून खरेदी करून घेतात आणि नंतर फसवणूक झाल्यानंतर आम्हाला फोन करतात तुम्ही.
कारण विशेष म्हणजे काय असतं माहिती आहे का, आता समजून घ्या तुम्ही कुठे पण म्हैस खरेदी केली तर आम्ही त्याचा व्हिडिओ बनवतो.
असं.
व्यापारी तुम्हाला काय गॅरंटी देतो ते व्हिडिओमध्ये प्रूफ असतं आणि ते प्रूफ नंतर जर काही प्रॉब्लेम आला तर तो प्रूफ तुम्हाला दाखवायला असतो.
हा हा प्रूफ असतो आपल्याकडे.
पण तुम्ही डायरेक्टली घेतलं, इतर कोणाकडून पण घेतलं आणि तुमच्याकडे काय प्रूफ राहणार मग नंतर मग ते सांगणार नाही, हातवरती करून देतात काही लोक, बदत नाहीत.
बरोबर बरोबर आहे. हा, हे बदलत नाही आपल्याला इथं मार्केटमध्ये.
मग तुमची फसवणूक होईल ना. त्याच्यामुळे आधी कॉन्टॅक्ट करा, आम्ही व्हिडिओ बनवतो तुमचा, त्या
असं. कुठले आपण?
अमळनेर,
व्हिडिओच्या माध्यमातून.
कुठले आहेत आपण?
अमळनेर मुडी.
अंमळनेरचे. तुम्ही काय घेण्यासाठी आले होते मार्केटमध्ये?
पाल्ल्या पाल्ल्या.
हा, पार्ली घेण्यासाठी आले होते, पण आता हे विक्री आलेले आहे, तुम्हाला भेटले नाही का मग आता मार्केटमध्ये? कसं आहे बाजार वगैरे आपला?
नाही अजून. नाही, अजून बघितलं नाही आता बघतोय.
म्हणजे आता पाहताय तुम्ही आता मार्केटमध्ये, पुढच्या मंगळवारी भेटेल तुम्हाला.
या पुढच्या मंगळवारी या पाडी गुजरात से आती है अपनी पाडी.
आता या विक्री झालेली आहेत संपूर्ण. आता हे या अमळनेरचे आलेले आहेत. या ठिकाणी आपले भागवत दादा पण आहेत. भागवत दादा, काय भेटले काय शेतकरी बांधव काही?
काही नाही सध्या, आता भेटलं होतं गिऱ्हाईक.
हो, पण बाजार खूप थंड आहे आजचा, गिऱ्हाईक पण नाही जसं पाहिजे तसं.
बाजार थंड आहे आज, काही एवढा खास नाही आज, एवढा बाजार खास.
बरोबर, तर बाजार एवढा खास नाही आजचा. बरोबर. तर आपलं नाव, नंबर.
तर व्हिडिओ संपूर्ण बघा मित्रांनो.
हा,
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर नवीन असणार तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
हा
बरोबर.
तर मोबाईल नंबर आहे 9209227409 आणि आमचं एक अजून पण एक चॅनल आहे कृषी भारत राहुल, त्या चॅनलवर पण व्हिडिओ असतात, त्यांना पण लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
हा, सगळे गेले, विकून गेले. पुढच्या मंगळवारी या.
तर या ठिकाणी समाप्त होतो व्हिडिओ. जय जवान जय किसान, धन्यवाद.